पूर्वीच्या काळी मंदिरातून किंवा एखाद्या कार्यालयातून बाहेर काढलेल्या चपला चोरी होण्याचा प्रकार खूप जास्त होता. त्यामुळं अनेक लोक आपल्या नव्या चपला असतील तर त्यांचं लक्ष नेहमी चप्पलकडे लागलेलं असायचं. आजकाल अशा घडामोडी फार कमी होतात. थोडीशी सधनता आल्यामुळं कदाचित हे कमी झालं असेल. पण आता चप्पल जरी चोरी होत नसली तरी अख्खा चप्पलचा ब्रँड मात्र चोरी होऊ शकतो. आणि ही गोष्ट खरोखरच दुसऱ्या एखाद्या ब्रँडबद्दल घडलेली नाही, ती घडलेली आहे कोल्हापुरी चप्पलच्याच बाबतीत. झालं काय तर Prada नावाचा जगातला एक अत्यंत लक्झरी असा ब्रँड आहे जो लेदरच्या वस्तू बनवतो आणि विकतो. या Prada ब्रँडनं त्यांच्या मेन्स समर 2026 या फॅशन शोमध्ये कपड्यापासून चपलापर्यंत आणि टोपीपर्यंत अनेक वेगवेगळे प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये आणले आणि ते त्या फॅशन शोमध्ये सर्वांना दाखवले. आणि याच फॅशन शोमध्ये लोकांनी प्राडाची चोरी पकडली. नक्की काय काय झालं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Men's summer 2026 या फॅशन शोमध्ये Prada या जगप्रसिद्ध ब्रँडने ज्या ज्या वस्तू दाखवल्या त्यामध्ये अनेक लोकांचं लक्ष तुम्हाला समोर दिसत असलेल्या व्हिडिओमधल्या मॉडेल्सनी घातलेल्या चप्पलकडं गेलं. तेव्हा लोकांच्या लक्षात आलं, अरे ही तर आपल्या कोल्हापूरची चप्पल आहे, मग इथं इटलीमध्ये मिलानपर्यंत ती कशी पोचली? तर याचं उत्तर प्राडानं अजूनपर्यंत दिलेलं नाही. त्याने असंच सांगितलं की त्यांचा हा ब्रँड आहे आणि त्यांच्याच एका डिझायनरने तो बनवलाय, पण ते कुणी बनवलाय ते त्यांनी सांगितलेलं नाही. त्यांनी आता या चप्पलला नाव दिले टोर रिंग सँडल. आता जगातला एक अत्यंत मोठा, जवळजवळ 40,000 कोटीपेक्षा जास्त नेटवर्थ असणारा एखादा ब्रँड ज्यावेळेला अशी एखादी चप्पल दाखवतो त्यावेळेला प्रश्न तर विचारले जाणारच. पण प्राडानं त्यांच्या चप्पलाच्या ब्रँडच्या चोरीबद्दल काहीही स्पष्टीकरण दिलेलं नाही, म्हणजे अजून हा व्हिडिओ शूट होईपर्यंत तरी दिलेला नाही. एखादी कल्पना जर आपली नसेल तर ती ज्याची आहे त्याला त्याचं थोडं का होईना क्रेडिट देणं गरजेचं असतं. तो एक सामान्य शिष्टाचार आहे, पण तो शिष्टाचार या ठिकाणी प्राडाने पाळलेला नाही. त्यांना असं वाटलं असेल की कदाचित त्यांच्या इतर अनेक ब्रँड्सप्रमाणे ही चोरी देखील खपून जाईल, पण भारतातले लोक तसे नाहीत, त्यांचं व्यवस्थित लक्ष असतं. पण आपल्या कम्फर्टसाठी आणि स्टाईलसाठी प्रसिद्ध असणारी कोल्हापुरी चप्पल जर कोणी वापरली तर ते पहिल्या झटक्यात कोणाचंही लक्ष वेधून घेतात. हे ज्यांनी चप्पल आजपर्यंत स्वतः वापरली आहे त्यांनाही अनुभव आहे, किंवा ज्यांच्या आजूबाजूला लोक कोल्हापुरी चप्पल वापरतात त्यांनी देखील अनुभवलं असेल. कोल्हापुरी चप्पल ही काही नवी मागच्या 20-25 वर्षातली फॅशन नव्हे. कोल्हापूर जिल्ह्यात आणि त्याच्या आसपासच्या महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या जिल्ह्यांमध्ये गेली जवळजवळ 700 ते 800 वर्ष ही चप्पल वापरली जात आहे. कराडचा सुभेदार असलेल्या कल्याणी चालुक्याच्या काळातल्या एका बिज्जल नावाच्या सुभेदारानं कोल्हापुरातल्या चांभार समाजाच्या लोकांनी बनवलेल्या या चपलेला आणि त्यांच्या संपूर्ण व्यवसायालाच मोठ्या प्रमाणावर मदत केली. पूर्वीच्या काळापासून महत्वाचे सरदार, राजे, महाराजे लोक अशा प्रकारच्या कोल्हापुरी चपला वापरत असत. पण कोल्हापुरी चप्पलला आज 21व्या शतकात जगाच्या नकाशावर न्यायचं काम जर कोणी केलं असेल तर ते कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांनी.
शाहू महाराजांनी कोल्हापुरी चप्पलचं इंडस्ट्रियलायझेशन केलं. म्हणजे काय, तर जी गोष्ट प्रत्येक व्यक्ती आपल्या घरात बसून बनवत होता त्यासाठी खूप जास्त वेळ लागत होता, ती गोष्ट बनवण्यासाठी शाहू महाराजांनी कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरात 29 टॅनिंग सेंटर्स उभे केले. या टॅनिंग सेंटर्समध्ये म्हशीची जी चामडी असते ती या चप्पल बनवण्यासाठी वापरली जाते. तिला टणक बनवण्याचं काम केलं जातं. तिला फ्लेक्झिबल बनवून किंवा मऊ बनवून जशी गरज असेल तसं त्याला रंग द्यायचं काम केलं जातं. अशा पद्धतीनं तयार झालेली चामडी पुढं मग चप्पल तयार करण्यासाठी विकली जाते आणि त्यापासून मग कोल्हापुरी चप्पल कोल्हापुरातल्या अनेक दुकानांमध्ये बनवल्या जातात. कोल्हापुरात प्रवेश केल्यानंतर तुम्ही भवानी मंडपाच्या परिसरात जर गेलात तर तिथं आजही एक ऐतिहासिक अशी चप्पल लाईन आहे. ती जिथं आहे त्याच ठिकाणी ती शेकडो वर्षापासून उभी आहे. ती चप्पल विक्रीचा व्यवसाय करत असते. प्राडानं चप्पल मार्केटमध्ये आणायच्या अगोदर गेली शेकडो वर्ष कोल्हापुरात ही चप्पल विकली जाते. आजही आपल्या आजूबाजूला असे काही लोक आहेत जे गेली 60-70 वर्ष आपल्या समोर कोल्हापुरी चप्पल वापरत आहेत. आता प्रश्न असा पडेल की कोल्हापूरच्या या चप्पलला कोल्हापुरी चप्पल असं नाव कधी मिळालं? तर भारतात जेव्हा स्वदेशी मुवमेंटची सुरुवात झाली, म्हणजे जवळजवळ 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात, त्यावेळी भारतात स्वदेशी वस्तूंचा वापर करण्यावर भर देण्यात आला. महात्मा गांधींनी देखील या वस्तूच्या वापरावर भर दिला आणि ज्या परदेशी वस्तू होत्या, जे ब्रँड्स होते ते जाळण्यात आले. त्यानंतर या कोल्हापुरी चप्पलचा खप मोठ्या प्रमाणावर व्हायला लागला आणि त्याच काळात शाहू महाराजांनी टॅनिंग सेंटर चालू केल्यामुळे कोल्हापुरातून मोठ्या प्रमाणावर या चप्पलची विक्री व्हायची. म्हणून या चप्पलला 20व्या शतकातच कोल्हापुरी असं नाव मिळालं. त्या अगोदर या चप्पलला कापशी, कचकडी, पायतान अशी वेगवेगळी नावं होती, पण आत्ता जगभरात या चप्पलला कोल्हापुरी चप्पल म्हणूनच ओळखलं जातं. आता थोडक्यात पाहूया या Prada ब्रँडचा इतिहास काय. 1913 साली मारिओ Prada या व्यक्तीनं इटलीमधल्या मिलान या शहरामध्ये Prada या कंपनीची स्थापना केली. लेदरच्या वस्तू विकणे, जसं की शूज, जॅकेट्स किंवा बॅग्स अशा वस्तू या ब्रँडकडून विकल्या जातात. 1978 नंतर म्युसिया Prada यांनी या ब्रँडची ओळख जगापर्यंत करून दिली. त्यांनी या ब्रँडला वैश्विक बनवलं. भारतातल्या मोठ्या मोठ्या शहरात जर तुम्ही कधी गेलात तर त्या शहरांमध्ये तुम्हाला प्राडाची मोठी मोठी दालनं म्हणजे शोरूम्स पाहायला मिळतात. अशाच दालनामध्ये आता आपली कोल्हापुरी चप्पल देखील असणार आहे आणि तिची तिथं किंमत असणार आहे 1,16,000 रुपये. प्राडानं अजूनही त्यांची चप्पल कशी बनवली आणि या चप्पलच्या मागची कल्पना कुठून आली याबद्दल सांगितलेलं नाही. या चप्पलचे मूळ डिझायनर कोण हे देखील सांगितलेलं नाही. पण खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातले अनेक चर्मकार समाजातले लोक हेच या वर्ल्ड वाईड ब्रँडचे मूळ डिझायनर आहेत. त्यांनीच या अत्यंत कम्फर्टेबल अशा चप्पलची निर्मिती केली. 2019 साली या कोल्हापुरी चप्पलला भारत सरकारकडून GI tag मिळाला. GI म्हणजे जॉग्राफिकल इंडिकेशन टॅग. एखादी वस्तू ज्या भागात एक्सक्लुसिव्हली बनवली जाते त्या भागातच ती बनवली जावी आणि तिथल्या वस्तू बनवणाऱ्या लोकांना त्याचा एकूणच फायदा व्हावा म्हणून काही वस्तूंना GI tag दिला जातो. महाराष्ट्रातल्या कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि कर्नाटकातल्या बेळगाव, बागलकोट, विजापूर आणि धारवाड या जिल्ह्यांना कोल्हापुरी चप्पल बनवण्यासाठीचा GI tag मिळालेला आहे. पण अर्थात GI tag हा भारताच्या मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजकडून दिला जातो, त्यामुळे तो फक्त भारतातच कुठल्याही ठिकाणी अशा प्रकारे चप्पल बनवण्यावर मर्यादा आणतो, म्हणजे इतर ठिकाणावर बनवण्यावर मर्यादा आणतो. भारताच्या बाहेर हा GI tag काम करत नाही आणि Prada हा तर एक इटलीचा ब्रँड आहे. Prada अशा प्रकारे त्यांच्या या ब्रँड मागचं भारताचं किंवा कोल्हापूरचं कॉन्ट्रीब्युशन मान्य करेल असं वाटत नाही आणि त्यांनी तसं जरी केलं नाही तरी चालेल, फक्त येणाऱ्या काळात या एका कॉन्ट्रोवर्सीच्या निमित्तानं का होईना जास्तीत जास्त लोक कोल्हापुरी चप्पलकडे वळतील आणि खरे डिझायनर जे आहेत, जे कारागीर आहेत, त्यांना या चप्पल बनवण्याबद्दल ज्यांनी आपल्या कितीतरी पिढ्या या चप्पल बनवण्यात घालवल्यात त्यांना त्याचं खरं क्रेडिट मिळेल, त्यातून चार त्यांना पैसे मिळतील अशीच अपेक्षा आपण करूया आणि या ठिकाणी थांबूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.